Usha's Art Nasik व वाळवण रेसिपीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण साबुदाण्याचे कुरकुरे बनवणार आहोत. नवरात्रामध्ये अगदी आपण पटकन हे तळून हे कुरकुरे खाऊ शकतो. खूप जास्त मऊ, खूप जास्त ठिसूळ बनले जातात व आपण वर्षभर मस्त साठवून ठेवू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही बनवले तरी तुमची ही रेसिपी अजिबात चुकणार नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण हे कुरकुरे बनवणार आहोत. तितकेच जास्त चविष्ट देखील आहेत, चवदार देखील लागतात. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, कुठेही स्किप मात्र करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचा अनुभव नक्की माझ्याशी शेअर करा. हे कुरकुरे बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहेत व आपण साबुदाण्यामध्ये पूर्ण पाणी बसेल व साबुदाण्याच्या वर 1 इंचभर पाणी राहील इतकं आपण साबुदाण्यामध्ये भिजवण्यासाठी मस्त पाणी घालून घेणार आहोत. सर्व साबुदाणे पाण्यामध्ये छान भिजवून वरती 1 इंचभर पाणी ठेवायचं, इतकंच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी आपण खिचडीला ज्या पद्धतीने साबुदाणे भिजवतो त्याच पद्धतीने हा साबुदाणा मी भिजवलेला आहे. या पद्धतीने भिजवलेला साबुदाणा दुसऱ्या दिवशी खूप जास्त मोकळा सुटसुटीत होतो. एक रात्रभरासाठी हा साबुदाणा भिजवलेला आहे. तुम्ही पुढे बघणार आहात अगदी मोकळे सुटसुटीत आपले हे साबुदाणा मस्तपैकी असे भिजलेले आहेत सर्व. हे कुरकुरे खायला खूप जास्त मऊ, खूप जास्त ठिसूळ लागतात व साबुदाणा खूप सुंदर असा पूर्ण तळला जातो, अजिबात कडक बनला जात नाही. कुरकुरे खूप जास्त ठिसूळ बनतात, चवदार देखील लागतात. अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी इथे कुरकुरे बनवण्यासाठी अर्धा किलोच बटाटे वापरणार आहे. बटाट्यांचं प्रमाण तुम्ही त्यापेक्षा जास्त ठेवू नका. साबुदाण्यापेक्षा बटाट्याचं प्रमाण जर जास्त घेतलं तुम्ही तर तुमचे कुरकुरे थोडेसे कडक बनवू शकतात. तळल्यानंतर देखील ते कडक होतील, ठिसूळ होणार नाही. त्यासाठी अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी अर्धा किलोच बटाटे वापरलेले आहेत. त्याआधी आपण भिजवलेला साबुदाणा मस्त चमच्याने या पद्धतीने सर्व मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. साबुदाणे आपण बाजूला ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता बटाटे अर्धा किलो घेतलेत, मस्त छान त्याची सालं काढून घेतली आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून बटाटे काळे पडणार नाही. इथे आपण अर्धा किलो साबुदाणे मी एका पातेल्याने मोजून घेतलेले होते, तर बरोबर एक पातेलं असं हे अर्धा किलो साबुदाणे भरलेले होते. त्यासाठी मी इथे 3 पातेले पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला मी इथे 1.5 पातेलंच पाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये घेऊन घेतलेलं होतं, परंतु नंतर मला पुन्हा पाण्याची गरज पडली म्हणून मी पुन्हा 1.5 पातेलं पाणी नंतर गरम करून मधून रेसिपीमध्ये वापरलेलं आहे. तर तुम्ही सुरुवातीलाच जर एक पातेलं जर तुमचं साबुदाणा असेल किंवा एक वाटी साबुदाणा असेल तर त्यासाठी 3 वाटी पाणी तर घेऊ शकता तुम्ही.
इथे एक पातेलभर माझा साबुदाणा होता, तर मी सुरुवातीला 1.5 पातेलं व नंतर 1.5 पातेलं असं 3 पातेले मी इथे पाणी वापरलेलं आहे व हे अगदी परफेक्ट प्रमाण माझं जमलेलं आहे. पाणी आपण गरम करण्यासाठी गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. झाकण ठेवून घेऊया पातेल्यावर आणि घेतलेले बटाटे आपण एका किसणीने किसून घेणार आहोत. तुम्ही बटाटा उकडला तरीही देखील चालेल, परंतु बटाटा वेगळा उकडण्याची गरज नाही. बटाटा किसून घेतला कच्चाच तरीही आपण तो मस्त शिजवणार आहोत, त्यामुळे बटाटा उकडण्याची इथे गरज नाही. किसलेला बटाटा छान मस्त किस स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून त्यातला सर्व स्टार्च काढून टाकलेला आहे व एका पाण्यामध्ये व्यवस्थित डीप करून ठेवलेला आहे. इथे आपण बघूया पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. तुम्ही अळणी किंवा थोडंसं नमकीन असं जर खात असाल तर त्यानुसार मिठाचं प्रमाण घालून घ्यायचं आहे. पाणी छान मस्त मीठ आणि पाणी एकत्र करून घेऊया व यामध्ये भिजवलेला साबुदाणा आता आपण डायरेक्टली टाकून घेणार आहोत. साबुदाणा सर्व पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. ही रेसिपी आपल्याला मंद गॅसवर करायची आहे. मोठा गॅस किंवा मध्यम गॅस देखील करू नका. मध्ये मध्ये तुम्ही मध्यम गॅस करू शकता, परंतु मोठ्या गॅसवरती रेसिपी साबुदाणे खालून पातेल्याला लागू शकतात किंवा करपू शकतात. आणि शक्यतो उन्हाळी वाळवणी पदार्थ करताना ज्याही भांड्यात तुम्ही करत असाल ते भांडं तुमचं पात्या म्हणजे त्याचं जे बूड आहे ते जड असावं किंवा जाड असावं. त्याने रेसिपी खालून म्हणजे जोही पदार्थ बनवत असाल तो खालून करपणार नाही. आता आपण झाकण ठेवून हा साबुदाणा छान मस्त वाफवून घेणार आहोत. अगदी आपल्याला इथे साबुदाणा पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे आणि अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये साबुदाणा छान ट्रान्सपरंट होतो, छान मस्त शिजला जातो. इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला मी 1.5 पातेलं पाणी घेतलेलं होतं, तर पाणी छान साबुदाण्याने मस्त ऑब्झर्व करून घेतलंय, शोषून घेतलंय, म्हणजे साबुदाणा आपला मस्त छान शिजतो आहे. मला इथे पाण्याची गरज पडली तर मी पुन्हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 1.5 पातेलं पाणी पुन्हा गरम करून घेतलेलं व आता ते गरम केलेलं पाणी आपण वरतून टाकू शकतो. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, जर तुम्ही तांदळाचे पापड किंवा खिचीचे पापड किंवा नागलीचे पापड किंवा साबुदाण्याचे पापड किंवा कोणतीही रेसिपी जर तुम्ही बनवत असाल आणि जर पदार्थ शिजवताना जर पाण्याचं प्रमाण जर तुम्हाला कमी वाटलं तर गरम पाणी त्यामध्ये तुम्ही वरतून टाकून छान मस्त पदार्थ छान शिजवून घेऊ शकता. त्याने तुमचा पदार्थ चुकणार नाही. मात्र थंड पाण्याचा इथे वापर अजिबात करायचा नाही. तुम्ही जर एक्स्ट्राचं पाणी वापरत असाल रेसिपीमध्ये कोणताही पदार्थ बनवताना तर तो गरम पाणीच वापरायचा आहे, ही मात्र गोष्ट आपण लक्षात घ्यायचं आहे. इथे आपण सर्व मी घेतलेलं 1.5 पातेलं पाणी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. टोटल मी इथे 3 पातेले, एक पातेलं साबुदाण्यासाठी 3 पातेले पाणी वापरलेलं आहे. मस्त साबुदाणा तुम्ही बघू शकता भरपूर असा ट्रान्सपरंट झालेला आहे, मस्त छान शिजलेला आहे.
मिश्रण पूर्ण चमच्याने मस्त आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे मी मध्ये मध्ये मध्यम गॅस देखील चालू करून घेत आहे व गरज पडल्यानंतर मी इथे पुन्हा मंद गॅस देखील करत आहे. ही देखील काळजी तुम्ही घ्यायची आहे. आता आपण किसलेला जो बटाट्याचा किस आहे स्वच्छ धुवून यामध्ये घालून घेणार आहोत. साबुदाणा अर्धा असा मस्त ट्रान्सपरंट झाला, पूर्णपणे नाही परंतु थोडासा ट्रान्सपरंट झाल्यानंतरच बटाट्याचा किस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला बटाट्याचा किस टाकायचा नाही कारण तो खूप जास्त शिजू शकतो, त्याचा खूप जास्त गाळ होऊ शकतो. आपल्याला कुरकुऱ्यांमध्ये बटाट्याचा जो किस आहे तो दिसणार या पद्धतीने आपण हा किस मस्त छान शिजवून घेणार आहोत. आणि साबुदाणा आणि बटाट्याचा किस अगदी पटकन असे दोन्हीही पदार्थ वाफवले जाणार आहेत. दोन्हीही पदार्थ मस्त मिक्स करून घेणार आहोत. चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण खालून करपणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. सर्व बाजूने हे दोन्हीही साबुदाणे व बटाट्याचा किस छान एकत्र करून घेतला. तुम्ही बघू शकता मस्त घट्ट आपलं असं मिश्रण झालेलं आहे. झाकण ठेवून आपण याला छान अशी वाफ देऊन घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे तुम्ही एक 2-3 मिनिटाच्या फरकाने झाकण ठेवून त्याची वाफ देऊन घ्यायची आहे आणि मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून खालून लागणार नाही मिश्रण. तुम्ही बघू शकता मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी अर्धा चमचा लाल मिरच्या सुक्या ज्या मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पावडर मी बनवून ठेवलेली आहे. ज्याही पदार्थांना मला उपवासाच्या मिरच्या पदार्थांमध्ये जर वापरायची असेल तर मी हिरवी मिरची नाही तर लाल मिरची पावडर वापरते. तर इथे सुका लाल मिरच्यांची मी अर्धा चमचा पावडर टाकलेली आहे. तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर केला तरी देखील चालेल. तुम्ही इथे तुमच्या चॉईसनुसार म्हणजे जर तुमच्याकडे खिचडीमध्ये किंवा उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही यामध्ये थोडेसे जिरे देखील मिरची पावडर मिरची बारीक करताना टाकू शकता. सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही किती तिखट खाता त्यावर टाकू शकता, त्यावर तुम्ही ठरवू शकता. सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. खालून मिश्रण करपणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. आपलं सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. साबुदाणा व बटाटा दोन्ही पदार्थ छान शिजलेले आहेत. इथे मी कुरकुरे बनवण्यासाठी एका तेलाचं पॅकेट वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता ते स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. एका बाजूने त्याला छान कट करून घेतलेलं आहे. मिश्रण आपण एका तुम्ही इथे मिठाचं पॅकेट किंवा एखादं तुमच्याकडे पॉलिथिन बॅग असेल तर तुम्ही त्याने देखील करू शकता, परंतु फक्त मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं. गरम मिश्रण असताना आपण करू शकत नाही, कारण बॅग म्हणजे जे आहे पिशवीचा तुम्ही वापर कराल ती गरम होऊ शकते आणि हाताला चटके बसतात. त्यामुळे लक्षात ठेवा मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं. या पद्धतीने मस्त आता रबराने पॅक करून घेणार व एका बाजूने छान या पिशवीला छान असं कैचीने मी कट करून घेणार आहे. आपल्याला किती जाड तुम्हाला कुरकुरे करायचे त्या अंदाजानुसार तुम्ही इथे कैचीने याचं येथे कट मारू शकता.
एका मी पॉलिथिन जोही प्लास्टिकचा पेपर आहे बेडवर छान अंथरून मस्त साफ करून घेतला व या पद्धतीने आता आपण मस्त कुरकुरे बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी सरळ याच पद्धतीने, परंतु खूप जास्त मोठे आकारामध्ये हे कुरकुरे बनवायचे नाही, कारण तळल्यानंतर खूप जास्त मोठे बनले जातात. माझे सर्व कुरकुरे मी मस्त बनवून रेडी झालेले आहेत. 2 दिवस हे कडकडीत उन्हात छान मी वाळवून घेतलेले आहेत, सुकवून घेतलेले आहेत. आपल्याला हे कुरकुरे उन्हातच वाळवायचे आहेत. 2 दिवसानंतर आपले हे कुरकुरे सुरुवातीला जाड असलेले अगदी नंतर लांब व असे पातळ होऊन जातात. तुम्ही बघू शकता मस्त 2 दिवसानंतर आपले हे कुरकुरे रेडी झालेले आहेत. आता आपण हे तळून बघूया. थोडंसं तेल मी गरम करून गॅसवरती घेतलेलं आहे. आता आपण हे कुरकुरे छान तळून घेणार आहोत. चवीला देखील तितकेच अप्रतिम व साबुदाणा खूप छान असा शिजवल्यामुळे हे कुरकुरे खूप जास्त ठिसूळ बनले जातात व सुरुवातीला तुम्ही बघू शकता सुके कुरकुरे किती छोटे होते व तळल्यानंतर त्याच्या दुप्पट बनले जातात, म्हणजेच मस्त साबुदाणा फुलला जातो. साबुदाणा जर छान असा शिजवून घेतला ना मैत्रिणींनो, तर तुम्ही बनवत असलेले पापड किंवा चकली किंवा हे कुरकुरे किंवा तुम्ही साबुदाण्याचे सांडगे बनवत असाल तर ते दुप्पट फुलले जातात जर साबुदाणा व्यवस्थित शिजवून घेतला तर. साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत छान शिजवला की तळल्यानंतर तो साबुदाणा कडक राहत नाही, तो पूर्णपणे फुलला जातो. तुम्ही बघू शकता किती मस्त आपले हे कुरकुरे आणि अजिबात लाल होत नाही. बटाट्याचं योग्य प्रमाण आपण यामध्ये घातलेलं आहे. चव देखील तितकीच अप्रतिम लागलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजावर घालू शकता, परंतु खूप जास्त तिखट हे कुरकुरे करू नका, कारण खाताना मात्र ठसका जाऊ शकतो खूप जास्त तिखट झाल्यामुळे. आणि सुक्या लाल मिरचीच्या पावडरमुळे कुरकुऱ्यांची जी टेस्ट असते ना ती खूप छान लागते. मी तर सांगेल तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी सुकी लाल मिरचीच मिक्सरमध्ये बारीक करून चाळणीने चाळून घ्या व तीच पावडर या कुरकुऱ्यांना तुम्ही वापरू शकता. मी ही तशीच करून ठेवलेली आहे थोडीशी. बघू शकता अगदी पांढरे शुभ्र आपले हे कुरकुरे छान तयार झालेले आहेत. आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हीही एकदा एक वाटीभर साबुदाण्याचे हे कुरकुरे बनवून बघा. खूप जास्त ठिसूळ देखील बनले जातात, पांढरे शुभ्र देखील बनले जातात. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी टिप्स व किचन टिप्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.